हे आमच्या दावणीला लागलेलं सोनं.
हा.
अशी मी पाचशे बैल घेतली तर मला ही वस्तू नाही लागणार.
नाही.
म्हणजे म्हणजे मध्ये दोन तीन दिवसापूर्वी त्याची डरक नाही ऐकली, नव्हता डरकत एवढं.
मग त्याच्या आधी डरकत नव्हता? स्पीड वाढलं?
सलग स्पीडला आला, चांगला फरक पडला. आणि महत्वाचं म्हणजे बैलात मस्ती पण वाढली, मारायला पण लागलाय चांगल्या. रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे चांगला, म्हणजे चांगलाच आहे. आता बैलात बघा ना तुम्ही, म्हटलं नाही मी प्रत्येकाला सांगतोय की बाबा मी खिल्लार काऊचं गाडगे सरांचं खाद्य घालतोय म्हणून.
हा, काय आहे?
आता मी खुराकच बदलत नाही, आता हाच खुराक कायमस्वरूपी जोपर्यंत तुमचा कारखाना चालू आहे. असं आहे. पण चालू.
बोकडाला रिझल्ट आहे का सांगा बरं?
बोकडाला एक नंबर रिझल्ट आहे. आता तुम्हीच बघा ना बोकड कसा दिसतोय, ते हौसनी पाळलाय आपण.
बारामतीचा काशी. खिलार गावचं खाद्य खातो ना?
हा हा खिल्लार काऊच, खिल्लार cow.
आपलं आपलं किती दिवस झालं खातोय?
एक महिना झालं खायला सुरुवात केली.
है ना? काय फरक पा वाटला हो?
बघा ना बैलावर चांगला फरक पडलाय ना. आणि आत्ता दोन मैदानात राहिलाय पण चांगल्यापैकी, चौधरवाडीला पण राहिला आणि मोरगावला पण राहिला.
आहे ना? स्पीड वाढलं?
सलग स्पीडला आला, चांगला फरक पडला. आणि महत्वाचं म्हणजे तब्येतीत चांगला फरक पडला, ग्लेझिंग वगैरे सगळं आलं. आता तुम्ही अचानक आलाय, धुतला नाही काय नाही, असाच आहे बैल.
हा, तरी चमकतोय.
हा, धुतला वगैरे काही नाही आहे असा, फक्त आला म्हणून बाहेर काढला गोट्यात त्याला.
वजन वाढलं ना हो?
वजन भरपूर वाढलं. वजन म्हणजे अं, एकदम चांगल्यापैकी म्हणजे चांगल्यापैकीच वाढलं.
किती बॅगात वजन वाढलं असलो?
आम्ही आत्तापर्यंत तीन बॅगा घातल्या त्याला. अं, एक शिल्लक आहे, म्हणजे दोन झाल्या महिना सव्वा महिना.
हा, मग खाद्य कुठून आणायचं तुम्ही?
अं, फलटणला पवार आहेत ना, त्यांच्यापासून मी खाद्य आणलं होतं.
हा
तुमचं ते यूट्यूबला पाहिल्यानंतर मी त्यांना फोन केला होता, मग त्यांनी सांगितलं मला की इथं इथं, मग मी जाऊन आणली होती दोन पोती एका वेळेस आणली होती.
हा, पण रिझल्ट आहे
रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे चांगला, म्हणजे चांगलाच आहे. आता बैलात बघा ना तुम्ही किती फरक आहे. बैलात मस्ती पण वाढली, मारायला पण लागलाय चांगल्यापैकी.
आहे ना?
हा, पहिला मारत नव्हता एवढा, पण आता एका जागेवर उभा राहतोय का बघा, मस्त वळवळ करतोय तो.
आणि ताकद वाढली.
म्हणजे करंट वाढलाय, ताकद पण चांगली वाढली.
आणि खुराक आवडीनं खातो काय?
आवडीने खातोय खुराक, म्हणजे वास काढतो तो, पण बाकीच्या खुराकांचा हजा अजिबात काढत नाही वास वगैरे काय.
हा,
बघा तब्येत ग्लेझिंग वगैरे कशी आली त्याची, एकदम म्हणजे चांगल्यापैकी ग्लेझिंग आली त्याला. आणि तब्येत पण पाहिजे अशी झाली, म्हणजे एका महिन्यातच चांगला रिझल्ट दाखवलाय तुम्ही.
हे हे कटबीट ह्या महिन्यात पडले का?
हो.
हे कट काय पडले का?
हम्म.
म्हणजे कंटिन्यू खुराक कर ब- म्हणजे चारण्यासारखं आहे.
आता मी खुराकच बदलत नाही, आता हाच खुराक कायमस्वरूपी जोपर्यंत तुमचा कारखाना चालू आहे. असं आहे.
चांगला म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आहे बैलाला.
हा,
आत्ता मध्ये बैल एक चार पाच महिने पळायचा थोडासा कमी आलता आजारामुळे.
रिवर्समध्ये होता.
हो, रिव्हर्समध्ये.
व्हिडिओ कट होतोय. हा बोला.
नाही, आत्ता खुराक चालू केल्यापासून मस्ती पण चांगली वाढली आणि ग्लेझिंग पण चांगल्यापैकी आलंय त्याला. चांगलं म्हणजे चांगलंच आलंय. त्यांनी गोट्यातले मॅट आजपर्यंत कधीही केले नव्हते, गोट्यातले मॅट सुद्धा तोडायला सुरुवात केली त्याने.
<laughs>
असला विषय झाला. आणि डर काय लागला महत्वाची म्हणजे म्हणजे मध्ये दोन तीन दिवसापूर्वी त्याची डरक नाही ऐकली, नव्हता डरकत एवढं.
मग त्याच्या आधी डरकत नव्हता.
आता दात कडदात करतोय तो.
हा,
असं
म्हणजे स्पीड कमी झालेलं बैलाचं स्पीड वाढलं.
वाढलं आता. मग रिझल्ट आहे ना आत्ताच आहे बघा. त्या दिवशी चौधरवाडीला राहिला फायनलला आणि मोरगावला बी जोगववाड जोगवडीला राहिला.
हा हा, पण लोक विचारतात का लगेच एवढा फरक कसा पडला ह्याच्यात?
नाही, मी सांगितलं ना, मी प्रत्येकाला सांगतोय की बाबा मी खिल्लार काऊचं गाडगे सरांचं खाद्य घालतोय म्हणून.
हा,
म्हणजे सांगितलेलं भरपूर जणांना सांगितलेलं.
बारामतीत पण आपण आता उपलब्ध केलंय साईकडे.
हो, सांगितलं साईकडं. हो
मग बारामतीच्या मग आता वि फलटणला जायला लागायचं.
हो, आता मला इथल्या इथं जवळ झालं ना.
हा हा
जो तो ह्या बैलगाडी क्षेत्राकडे वळलेला नाद.
हा,
आता तुम्ही बघा ना, बाकीच्या इव्हेंटपेक्षा सगळ्यात जास्त इव्हेंट बैलगाडी क्षेत्राचा आहे.
हो
कारण की एका वेळेस मैदानाला कमीत कमी तीस पस्तीस हजार पब्लिक जुळते, कधीही मैदान घ्या.
बरोबर.
असा कुठलाच खेळ नाही ना आता की बाबा एवढं पब्लिक जुळन म्हणून.
आणि लाईव्ह बघतात लोक लाखो.
हा, दोन दोन लाख लाईव्ह आहेत आपले.
हो.
तुम्ही बघा ना, पेडगावच्या ह्याच्या मैदानाला दोन दोन लाख लाईव्ह असतात बघायला.
हा, आणि तुम्हाला सांगायचं आहे की नाही, आता तुम्हाला तुम्ही आयुष्यात जी कामं केली असतील का नाही, तुमची ओळख तयार नाही झाली, पण काशीनं तुमची ओळख तयार केली.
हम्म. हो हो, काशीने सगळीकडे ओळख केली म्हणजे ऑल महाराष्ट्रात. अहो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात पहिली मुलाखत तुम्हीच घेतली आमची, ज्यावेळेस आदतमध्ये पळत होता. मला वाटतं पेडगावच्याच मैदानात खाली आपण होतो,
हा, मग तेव्हा काशी माहिती बी नव्हतं लोकांना.
लोकांना माहीत नव्हतं खरंच. आणि गाडगे सर, काशी फेमस करायला सगळ्यात जास्त महत्व म्हणजे श्रेय तुमचे त्या काळात, कारण की काशी हा कोणालाच माहीत नव्हता.
पण तो बैल आहे का नाही, ज्याला पारख आहे त्यालाच कळणार की ह्यो बैल काय आहे.
हा
नाही तर त्या टायमिंगला पण आहे का नाही,
काय हो, हा
बैल लय म्हणजे असं उठून येत होता.
उठून येत होता. काय ह्याचं म्हणजे खरं सांगू का, हे आमच्या दावणीला लागलेलं सोनं.
हा,
अशी मी पाचशे बैल घेतली तर मला ही वस्तू नाही लागणार.
नाही
जी ह्या वस्तूत रुबाब आहे ना, तो दुसऱ्या वस्तूत नाही. बैल आपण सगळ्यांचेच नंदीत, सगळ्यांचेच आहे, पण ह्या नंदीत जी रूप आहे ना ती नाही.
हा
हे माझ्या घरात आलेला काशीश्वर महाराजांचा, आमच्या बारामतीच्या ग्राम्याचा त्यांचाच नंदी, साक्षात नंदीच आहे तो आमच्या.
हा.
त्याच्यामुळे काही विषयच नाही.
ह्यो डरकायला लागला आता. खोंड सुद्धा डरकायला लागलाय आत्ताच ते खुराकापासून.
मग तो ते
आदत आहे अजून तो.
आदत आहे. हो पलीकडे तो आपण माळशिरस मध्ये.
पलीकडचा तो कोणी का आणलाय? त्यालाही चालू आहे आपला खुराक हा?
हो त्याला चालू आहे. हो, ह्यो आत्ताच तावायला लागला.
या बोकडाला चालू आहे का नाही?
बोकडाला पण चालू आहे, त्याला पण चालू.
आहे ना? बोकडाला रिझल्ट आहे का सांगा बरं.
बोकडाला एक नंबर रिझल्ट आहे. आता तुम्हीच बघा ना बोकड कसा दिसतोय. ते हौसनी पाळलाय आपण, आहे का?
हा
म्हणजे त्याचं काय काम नाही, फक्त आपण शो म्हणून पाळलाय, वेगळा काहीतरी म्हणून तो पाळलेला.
हा हा कुठल्या जातीतला आहे काय?
ह्यो बोर क्रॉस आहे, सानन बोर क्रॉस आहे. त्याला पण चांगल्यापैकी फरक पडला.
पडला?
हो हो वजन बघा ना, छाती वगैरे कशी झाली त्याची, एकदम परफेक्ट एकदम, म्हणजे एखाद्या खोंडागत छाती झाली त्याची पूर्ण.
वजन वाढणार की ह्याचं?
असं आहे.
ह्यो बी मारायला लागणार होय?
तो पण मारतोय बऱ्यापैकी. <laughs>
आपल्याकडे शेरडांना चारणारे पण आहेत लोक.
होय ना.
हा चला मग अंधार पडलाय, सुप्याला जायचं आहे आणि तिथनं चौफुल्याला जायचं आहे.
हम्म हम्म.